कधी फक्त साठ सेकंदांसाठी प्लँक धरून पाहिलाय का? आठवून बघा, पोटात येणारा तो ताण, हातांमध्ये होणारी ती जळजळ आणि मनात सुरू असतो तो उलटा काउंटडाऊन. आणि मग जेव्हा ते एक मिनिट पूर्ण होतं ना, तेव्हा जे समाधान मिळतं त्याची गोष्टच वेगळी असते. असं वाटतं जणू काहीतरी खूप मोठं जिंकलंय आपण. पण थांबा, आता जरा विचार करा. साठ सेकंड नाही तर तब्बल दहा तास, दहा मिनिटं आणि दहा सेकंड. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. हेच जॉर्ज हुडनी करून दाखवलं आणि इतिहासातला सगळ्यात जास्त वेळ प्लँक धरून ठेवण्याचा विश्वविक्रम केला. आता प्रश्न पडतो की हे शक्य तरी कसं आहे? म्हणजे हे तर जवळजवळ अशक्यच वाटतं, नाही का? चला तर मग यामागचं विज्ञान आणि ते रहस्य काय आहे ते समजून घेऊया. मी स्वतः जॉर्जला आठ वर्षांपूर्वी भेटलो होतो, तेव्हा त्याने पाच तासांचा विक्रम केला होता. तो अक्षरशः घामाने निथळत होता, त्याच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या, पण त्याची एकाग्रता कमाल होती. तो अजिबात थांबला नाही. मी त्याला विचारलंच, जॉर्ज, हे सगळं कसं करतोस? तर तो काय म्हणाला माहितीये? तो म्हणाला, प्लँक हा नव्वद टक्के मानसिक खेळ आहे. तो आपलं मन दुसरीकडे गुंतवून ठेवायचा, आजूबाजूला काय बोलणं चाललंय यावर लक्ष द्यायचा, लोकांकडून ऊर्जा घ्यायचा. आपण सहसा चिकाटी म्हणजे काय समजतो? एक निव्वळ मानसिक ताकद. तीच ताकद ज्यामुळे हाडं तुटलेली असतानाही लोक अल्ट्रा मॅरेथॉन पूर्ण करतात. पण गोष्ट फक्त एवढीच नाहीये, याच्या मागे एक महत्वाचा वैज्ञानिक पैलू दडलेला आहे. अगदी बरोबर. ही चिकाटी फक्त इच्छाशक्तीचा खेळ नाहीये, तर ती आपल्या शरीरातल्या एका खास प्रोटीनशी जोडलेली आहे. चला मग या प्रोटीनबद्दलच आता अधिक जाणून घेऊया. तर या प्रोटीनचं नाव आहे ब्रेन डिराइव्ड न्यूरोट्रॉफिक फॅक्टर किंवा सोप्या भाषेत म्हणायचे तर बी डी एन एफ. हे प्रोटीन आपली स्मरणशक्ती आणि मानसिक लवचिकता म्हणजे मेंटल रेझिलियन्ससाठी खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. बरं, मग आता हे प्रोटीन आपल्यासाठी नक्की काय करतं आणि महत्वाचं म्हणजे आपण ते वाढवू कसं शकतो हे पाहूया. एक सोपी उपमा आहे. या बी डी एन एफला आपल्या मेंदूसाठीचं खत समजा. जसं खत झाडांना वाढायला मदत करतं, तसंच हे प्रोटीन आपल्या मेंदूच्या पेशींना वाढायला आणि निरोगी राहायला मदत करतं आणि यामुळेच आपली मानसिक लवचिकता वाढते. तर हे बी डी एन एफ कशामुळे वाढतं? सूर्यप्रकाश आहे, ब्लूबेरी आहेत, काही औषधही आहेत, पण सगळ्यात प्रभावी मार्ग कोणता असेल तर तो आहे व्यायाम. आणि गंमत म्हणजे तोच साधा वाटणारा प्लँक मानसिक कणखरतेसाठी सर्वोत्तम व्यायामांपैकी एक ठरू शकतो. आणि संशोधनातून एक खूपच इंटरेस्टिंग गोष्ट समोर आली आहे. ज्या व्यायामांमध्ये आपल्याला मानसिक एकाग्रता लागते, म्हणजे जसं की योग किंवा हा प्लँक, ते व्यायाम बी डी एन एफ वाढवण्यासाठी सगळ्यात जास्त प्रभावी ठरतात. याचाच अर्थ नुसत्या शारीरिक श्रमांपेक्षा मानसिक प्रयत्न कितीतरी जास्त महत्त्वाचे आहेत.
चला, आता थोडं पुढे जाऊन बघूया की या थिअरीला विज्ञानाचा आणि खऱ्या आयुष्यातल्या अनुभवांचा कसा आधार मिळतोय. हे फक्त बोलण्यापुरतं मर्यादित नाहीये, हे विज्ञानानं सिद्ध केलंय. बघा, दोन हजार पाचमध्ये प्राण्यांवर आणि अगदी अलीकडे दोन हजार चोवीसमध्ये माणसांवर केलेल्या अभ्यासात हेच दिसून आलं की व्यायामामुळे बी डी एन एफची पातळी दुप्पट होऊ शकते. पण ह्या आकड्यांपेक्षा आणि सायन्सपेक्षाही जास्त प्रभावी काय असतं, तर खऱ्या आयुष्यातले अनुभव. चला, असंच एक उदाहरण बघूया. डॅनियल नावाचा एक माणूस आहे. त्याला कॉम्प्लेक्स रिजनल पेन सिंड्रोम म्हणजे सी आर पी एस नावाचा एक खूपच दुर्मिळ आणि प्रचंड वेदनादायी आजार आहे आणि दुर्दैवाने यावर कुठलाही इलाज नाही. या आजारात किती वेदना होतात त्याचा अंदाज या एका वाक्यावरून येईल. एका रुग्णाने म्हटलंय की माझ्या पायावर पाण्याचा एक थेंब जरी पडला ना, तरी जणू वितळलेलं शिसं ओतल्यासारखं वाटतं. विचार करा, डॅनियल रोज अशाच वेदना सहन करतो. आणि तरीही या सगळ्या असह्य वेदना सहन करून डॅनियलने तब्बल नऊ तासांपेक्षा जास्त वेळ प्लँक धरून ठेवला. म्हणजे बघा, एका सगळ्यात आव्हानात्मक व्यायामाने सगळ्यात वेदनादायक स्थितीवर मात केली. तर मग या सगळ्या माहितीचा आपल्या रोजच्या आयुष्यात काय उपयोग? चला, आता एका सोप्या पण महत्त्वाच्या आव्हानाकडे वळूया. पुढच्या वेळी जेव्हा असं वाटेल की आयुष्यात थोडी जास्त चिकाटी हवी आहे, तेव्हा फक्त एक प्लँक करून बघा. जमिनीवर जमत नसेल तर भिंतीचा आधार घ्या. फक्त एक मिनिट, एवढं पुरेसं आहे. पण तो एक मिनिट खरंच खूप काही बदलू शकतो. तर जाता जाता एक विचार सोडून जातो. तो एक मिनिट, तो एक छोटासा प्रयत्न आपल्या आत दडलेली कोणती शक्ती जागृत करू शकतो, यावर जरा विचार करून बघा.